द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून दोन्हीकडची नावं बदला. गुरुजी वर्गात प्रवेश करतात न करतात तोच सर्व मुले उठून उभी राहतात आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जय जयकार करतात. गुरुजी म्हणतात, बसा बसा मुलांनो, आज तुम्ही नेहमीचा गोंधळ न करता हा जय जयकार कशासाठी सुरू केला आहे? आज शिवजयंती आहे काय? पहिला म्हणतो, म्हणजे काय गुरुजी, तुम्हाला माहीतच नाही का? अहो, एवढी मोठी घटना घडली. गुरुजी म्हणाले, कसली घटना? दुसरा म्हणतो, असं काय करता सर, अहो बॉम्बेचं मुंबई झालं ना, आता व्हीटीचं CST पण झालं. गुरुजी म्हणतात, व्हीटीचं CST ही काय भानगड? तिसरा म्हणतो, मी सांगतो समजावून सर तुम्हाला. परवा तुम्ही रजेवर होता 8 दिवस, फ्लू झाला म्हणून. तुम्ही पेपर वाचले नाहीत या आठवड्यातले बहुतेक. पहिला म्हणतो, अहो आपल्या मुंबईच्या बोरीबंदर स्थानकाचं नाव बदललं सरकारनं. व्हिक्टोरिया टर्मिनस असं जुनं नाव होतं ना, ते बदलून छत्रपती शिवाजी टर्मिनस असं नाव ठेवलं. गुरुजी म्हणाले, कोण म्हणतं? दुसरा म्हणतो, कलमाडीच म्हणतात, ते रेल्वे मंत्री आहेत ना, त्यांनीच एका समारंभात ही घोषणा केली. गुरुजी म्हणाले, असं होय, छान छान. कलमाडी सध्या फारच तेजीत आहेत खरे, नव्या नव्या सुधारणा करण्याचा त्यांनी सपाटाच लावला आहे. पण व्हीटीचं CST ही काय भानगड आहे? तिथं STचं पण स्थानक होणार आहे काय? तिसरा म्हणतो, हॅट, ते CST नव्हे, हॅट, ते CST नव्हे गुरुजी, CST म्हणजे Chhatrapati Shivaji terminus. Victoria terminus जसं VT झालं तसं आता छत्रपती शिवाजी टर्मिनस CST होणार. माझे वडील म्हणत होते, आपल्या लोकांना कुठल्याही गोष्टींचा शॉर्ट फॉर्म करायची फार वाईट खोड आहे. महात्मा गांधी रोडलाही ते MG road म्हणतात, वल्लभभाई पटेल रोडला ते VP road म्हणतात. मूळच्या चांगल्या नावाचा ते फार चुथडा करून टाकतात.
गुरुजी म्हणाले, ही गोष्ट बाकी खरी आहे. मुलांनो, छत्रपती शिवाजी टर्मिनस असं जसं सरकारने नाव बदललं आहे तसं आपले लोक CT म्हणजे छत्रपती टर्मिनस किंवा CST म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनस असाच उच्चार करणार. काही काळानं CST म्हणजे काय ते पुन्हा समजावून सांगावं लागेल. पण तरीसुद्धा झाली ही गोष्ट उत्तम झाली. मुंबईचं मराठीपण कायम ठेवण्याचा तेवढाच एक मार्ग आता उरला आहे. चौथा म्हणतो, सर, हा बंड्या म्हणतो केंद्रातल्या काँग्रेस सरकारनं युतीच्या शासनावर मातच केली ही घोषणा करून. गुरुजी म्हणाले, होय रे बंड्या, एवढ्यात तुला राजकारणातलं इतकं बारीक सारीक कळायला लागलं? बंड्या म्हणतो, मी नाही म्हणालो गुरुजी, माझे वडील काल म्हणत होते. गुरुजी म्हणाले, तुझे वडील काँग्रेस आयचे कार्यकर्ते आहेत, मला माहीत आहे. ते काय म्हणत होते? बंड्या म्हणाला, ते म्हणत होते, आम्ही चांगली जिरवली या युतीच्या सरकारची. बॉम्बेचं मुंबई करून मराठी माणसाचं मन जिंकायला बघता का? आम्ही पण छत्रपती शिवाजी टर्मिनस करून टाकलं ना व्हीटीचं, आता बसा ठणठणा करत. या लोकसभेच्या निवडणुकीत आता पुन्हा लोकांची मतं आम्हालाच मिळतात की नाही ते पाहाच. शाबास त्या कलमाडीची. आता एखाद्या रेल्वे मार्गाचं ब्रॉडगेज लवकरच नाही झालं तरी चालेल. मुंबईच्या उपनगरी रेल्वेतल्या सुधारणा थोड्या सावकाशीने केल्या तरी चालतील. गुरुजी म्हणाले, तुझे वडील खरं म्हणजे नाईक, गाडगीळ, चव्हाण गटातले ना बंड्या? मग कलमाडीची इतकी स्तुती ते कसे काय करतात? पहिला म्हणाला, मी सांगू का सर? माझे मामाच काल सांगत होते. ते म्हणाले, सध्या काँग्रेस पक्षात ऐक्याची बोलणी चालू आहेत ना. ही एकी होणं तसं कठीणच आहे, पण तूर्त एकमेकांची नुसती स्तुती करायची असं सगळ्यांनी ठाम ठरवलं आहे. माझे मामा परवाच नगरला शेतकरी मेळाव्याला गेले होते. तेच सांगत होते, तूर्त आपल्या विरोधकांसंबंधी अगदी चांगलं चांगलं बोला असं शरद पवारांनी तिथं खाजगीत सांगितलं म्हणतात. गुरुजी म्हणाले, शरद पवारांनी नक्कीच तसं सांगितलं असेल. ते फार जुने गृहस्थ आहेत. ते फार हुशार गृहस्थ आहेत. परवाच त्यांनी सुधाकर रावांची किती स्तुती केली. नाईक शिवसेनेत मुळीच जाणार नाही. शिवसेनेत जायला ते काय बाबासाहेब भोसले आहेत? असं स्वच्छ खणखणीत स्वरात ते बोलले.
पहिला म्हणाला, पण गुरुजी, व्हीटीचं छत्रपती शिवाजी टर्मिनस करून काँग्रेसनं बाजी मारली म्हणतात. मग औरंगाबादचं संभाजीनगर करायला ते पाठिंबा का देत नाहीत? तसं केलं तर युतीच्या सरकारची आणखी एकदा जिरेल नाही का? गुरुजी म्हणाले, ते सगळं खरं, पण औरंगाबादचा प्रश्न जरा नाजूक आहे. मुलांनो, औरंगाबाद हे नावच मुळी निधर्मी आहे. तिथं अल्पसंख्य समाजाची वस्ती जवळजवळ 30% तरी आहे. त्यांच्या भावना नाही का दुखावणार? काँग्रेस I पक्षाची सगळी मदार आता अल्पसंख्य समाजावरच आहे. या खेपेला ते आपल्याला मतं देतील अशी काँग्रेसच्या पुढाऱ्यांना आशा वाटू लागली आहे. ते सगळे आशाळभूत चेहऱ्यानं अल्पसंख्य समाजाकडे पाहतायत. ते कसं संभाजीनगर नावाला पाठिंबा देतील? वेडा आहेस काय? अरे, सर्वधर्म समभाव हा तर आपल्या राज्यघटनेचा पाया आहे, समजलास? दुसरा म्हणतो, मला तर वाटतं गुरुजी, माझे काका म्हणत होते बरं का, औरंगाबादचं संभाजीनगर केंद्र सरकारनं करावं. म्हणजे युतीची चांगली जिरेल. इतकंच नाही तर उस्मानाबादचंही त्यांनी पुन्हा धाराशिव हे नाव करावं, म्हणजे आणखी जिरेल या जात्यंध सरकारची. गुजरातेत देखील भाजपाचं सरकार आहे ना, तिथं अहमदाबादचं कर्णावती हे नाव ठेवावं, म्हणजे तिथंही भाजपा सरकारची चांगली जिरेल. सगळ्या हिंदू समाजाची मतं पुन्हा काँग्रेसला नक्की मिळतील. कशी आहे कल्पना? गुरुजी म्हणतात, शहाणा आहेस. अशा गोष्टींमुळे हिंदू समाजावर तर काही परिणाम होणार नाहीच, पण जरा जवळ येत चाललेला अल्पसंख्य समाजही पुन्हा लांब धूम ठोकेल, समजलास? पहिला म्हणतो, मग अल्पसंख्य समाजाला खुश करण्यासाठी आपली सध्याची काही नावं बदलावीत का? माझे मामा इतिहासाचे प्रोफेसर आहेत, तेच सांगत होते. गुरुजी म्हणाले, काय सांगत होते? पहिला म्हणतो, ते सांगत होते, औरंगाबादच्या कारकिर्दीत त्यानं आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक गावांची नावं बदलून छान छान नवीन नावं ठेवली होती, पण या दुष्ट मराठ्यांनी ती पुन्हा बदलून टाकली. गुरुजी, असं? कोणकोणती नावं बदलली होती त्यानं? पहिला म्हणाला, माझे मामा सांगत होते, औरंगजेब जेव्हा महाराष्ट्रात मुक्काम ठोकून होता ना, त्या काळात त्यानं सिंहगड जिंकल्यावर त्याचं नाव बक्षिंदाबक्ष, नाशिकचं नाव ठेवलं गुलशनाबाद आणि पुण्याचं नाव बदलून ठेवलं मुहियाबाद. गुरुजी म्हणाले, मुहियाबाद म्हणजे काय? पहिला म्हणाला, या औरंगजेबाचाच एक पणतू होता मुहिया मुहिया मेलन नावाचा. तो इसवी सन 1703मध्ये पुण्यातच मरण पावला होता. म्हणून औरंगजेबानं पुण्याचं नाव ठेवलं मुहियाबाद. आपल्या मामांनीच सांगितलं हे गुरुजी. गुरुजी म्हणाले, नाव बदलायचा नादच होता का या औरंगजेबाला? पहिला म्हणाला, होय गुरुजी, रायगड जिंकल्यावर पण त्यानं नाव बदललं, नबिशागड असं त्याचं नाव ठेवलं आणि तोरणा किल्ला जिंकल्यावर नाव ठेवलं फत्तेहुलाब. मी कालच ही नावं टिपून घेतली इतिहासाच्या वहीत. ही बघा, ही नावं पुन्हा ठेवली तर अल्पसंख्याक समाजही एकदम खुश होईल. इकडं ही बदलायची आणि तिकडं ती. गुरुजी म्हणाले, अरे अल्पसंख्य समाज आता बिथरलेलाच आहे. त्यात काँग्रेस पक्षावर विश्वास उरलेला नाही अन बहुसंख्य समाज तर काँग्रेसवर चिडलेलाच आहे. आता कुणाचीच मतं काँग्रेसला मिळण्यासारखी नाहीत. हे गवत खाऊ का ते गवत खाऊ असं म्हणत दिवसभर उपाशी राहिलेल्या इसापनीतीतल्या गाढवासारखी त्याची अवस्था होणार आहे. असो, आज एवढंच पुरे. दोन्हीकडची नावं बदला हा द. मा. मिरासदार यांचा विनोदी लेख येथे समाप्त.